नमस्कार मित्रांनो, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गाय गोठ्यासाठी अनुदान तुम्हाला मिळणार आहे 77,188 रुपये. ते कसे मिळणार आहे, ती फॉर्मची प्रक्रिया काय आहे आणि फॉर्म तुम्हाला कुठे जमा करायचा आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, A to Z माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, सरकारी योजनेअंतर्गत आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला एकही सरकारी योजना तुमच्याकडनं स्किप व्हायला नको. हे पहा, इथं तुम्हाला एक छोटीशी माहिती दाखवतो मी. तुम्हाला 2 ते 6 गुरांसाठी मिनिमम बांधकाम करावे लागेल आणि त्याच्यात तुम्हाला जे मिळणार आहे ते अनुदान 77,188 आहे. जर तुम्हाला 12 गुरं असतील तर दुप्पट अनुदान, आणि जर 18 गुरं असतील तर तिप्पट अनुदान. चला मग फॉर्मला जाऊया, फॉर्मकडे जाऊया आणि मी सांगतो तुम्हाला फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. जो फॉर्म आता माझ्यासमोर ओपन आहे तशाचा तसा फॉर्म तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे, त्याच्यामध्ये लिंक आहे, लिंकवरून फॉर्म डाउनलोड करा आणि फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. मित्रांनो, काही चेकलिस्ट आहे ते तुम्हाला पाहणं आवश्यक आहे. तुमच्याकडे लाभ न घेतलेला ग्रामसेवकाचा दाखला, 7/12 उतारा, ही जी पण चेकलिस्ट आहे ही सर्व तुम्हाला ग्रामपंचायतकडनं आवश्यक मिळणार आहे. जी प्रोसेस आहे ती अशी आहे मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म ऑफलाईन जमा करायचा आहे. ऑफलाईन कसा जमा करायचा तर हा फॉर्म भरून घ्यायचा आहे, एक फाईलमध्ये जोडून घ्यायचा आहे. फाईलमध्ये जोडल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायत जवळ जायचं आहे. ग्रामपंचायतला सांगायचं की मी असा असा फॉर्म भरला आहे, मला याच्यावर ग्रामसेवकाचा आणि सरपंचाचा सही शिक्का हवा आहे. तिथे सही शिक्का घेऊन ही फाईल कंप्लीट होते. कंप्लीट होण्यासाठी तुम्हाला सरकारी पशु वैद्यकीय दवाखान्याचा दाखला सुद्धा लागणार आहे. तुम्ही पुढील प्रकारे माहिती सांगणार आहे आणि हे कंप्लीट झाल्यानंतर तुमच्या पंचायत समितीमध्ये याला जमा करायचं आहे. तुमचा इंजिनियर पुढची प्रोसेस करणार आहे. चला, तुमच्याकडे मेन म्हणजे आवश्यक गोष्टी काय आहे, तुमच्याकडे आधार कार्ड आवश्यक नाही आहे, तुमच्याकडे बँक पासबुक असणं आवश्यक आहे, तुमच्याकडे खाली जागा असणं आवश्यक आहे, त्या जागेवरती तुम्ही बांधकाम करणार आहे ती जागा, तुमच्याकडे तुमचं एक महत्त्वाची गोष्ट अशी, तुमची कृती आराखड्यामध्ये तुमचं नाव असणं आवश्यकता आहे. तर ग्रामपंचायतमध्ये जाऊन चेक करा कृती आराखड्यामध्ये नाव आहे का नाही, आणि कृती आराखड्यामध्ये नाव कसं टाकायचं ही माहिती मी तुम्हाला देईल. मला टेलिग्रामला तसं तुम्ही सॉरी मला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट करा, कमेंटमध्ये मी तुम्हाला माहिती पूर्ण सांगणार आहे. कमेंटमध्ये तुमचे क्वेश्चनचे आन्सर मी देणार आहे. मित्रांनो, हा जो फॉर्म आहे इथं तुम्हाला पहिले अचूक फॉर्म भरा. अचूक फॉर्म, इथं तुम्ही ग्रामपंचायतीचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव, आणि इथं तुम्ही जो स्वतः फॉर्म भरत तुमचं नाव, पत्ता, तालुका, जिल्हा इथे टाकायचा. तुमचा मोबाईल नंबर इथं भरून घ्यायचा. ज्या तारखेला तुम्ही फॉर्म भरणार आहे ती तारीख इथं फॉर्मवरती नमूद करायची आहे. खाली आल्यानंतर या पेजवरती तुम्हाला तुमचे गाय आणि म्हैस ते लिहायचं आहे आणि छतासह त्याच्यावरती अशी खूण तुम्ही करायची आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येईल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी माहिती देण्याचा 100% प्रयत्न करेल. इथे तुम्हाला ही सूची आहे मित्रांनो, लाभार्थी पात्रता कागदपत्राची सूची आहे, त्याच्यावर तुम्हाला अशी खूण करायची आहे. जर तुम्ही असाल नसाल तर एक्झाम्पलसाठी तुम्ही अनुसूचित जातीत असाल तर असं करा, जमातीत असाल तर असं करा, भटक्या जमातीत असाल NT मध्ये असाल तर असं करा, नसाल तर करायची आवश्यकता नाही खूण.
खाली यायचं आहे, नेक्स्ट पेजवरती तुमची सही आणि शिक्का टाकून घ्यायचा आहे, सही शिक्का इथं मारून घ्यायचा आहे. सोबत या फॉर्मच्या सोबत तुम्हाला या फॉर्मला भरून याच्यासोबत तुम्हाला काही झेरॉक्स आहे ते तिथं फॉर्मला लावायची. जसं तुमचं आधार कार्डचे झेरॉक्स, तुमचा रहिवासी दाखला आहे तो इथंच राहणार आहे, बँक पासबुकची झेरॉक्स, तुमचे जे मी बोललो तुम्हाला कृती आराखडा तुमचं नाव असणं आवश्यक आहे त्याची झेरॉक्स इथं तुम्हाला कृती आराखडा नाव दिसणारच आहे. इथं तुमच्या जागेचा फोटो जो GPS कॅमेऱ्यामार्फत घेतलेला पाहिजे. GPS कॅमेरामार्फत फोटो कसा घ्यायचा याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, जाऊन तुम्ही व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं आहे की GPS कॅमेरामधून फोटो हा घेणं आवश्यक आहे. सोबत तुमचं इथं सही किंवा अंगठा असेल तर इथं तुम्ही तो घ्यायचा आहे. तुमचं नेक्स्ट पेज तुमचं ग्रामपंचायतीचं नाव टाकायचं आहे, इथं तुमचं पंचायत समितीचं नाव टाकायचं आहे. खाली आल्यानंतर तुमचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. इथं टाकायचं जनावरांचा गोठा. हे बाकीची जागा तुम्ही कोरी सोडली तरी चालणार आहे, ही बाकीची जागा ग्रामपंचायत भरून घेईल. ही तपासणी सूची ही सुद्धा ग्रामपंचायत पूर्ण करून घेणार आहे. हा दाखला आहे, हा कोणता दाखला आहे हा तुम्हाला ग्रामपंचायत देणार आहे. खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसून येते की तुम्हाला दाखला घ्यायचा आहे, कुठला दाखला घ्यायचा आहे हे सुद्धा तुम्हाला ग्रामपंचायत देणार आहे. तुम्हाला पशुवैद्यकीय पशुपालन दाखला हा महत्त्वाचा आहे मित्रांनो. इथं तुमचा पशुवैद्यकीय दवाखाना तुमच्या तालुक्यावर असेल, तुमच्या जवळच्या सिटीमध्ये असेल, त्याचं नाव, इथं गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि हे महत्त्वाचं आहे. आता दुसरी गोष्ट आहे, तुमच्या जनावरांना टॅनिंग असणं महत्त्वाचं आहे. टॅनिंग नंबर लावलेला तुमच्या जनावरांना बिल्ला लावलेला महत्त्वाचा आहे, कारण की तो इथं टॅनिंग नंबर जनावर नंबर 1 आणि टॅनिंग नंबर जनावर नंबर 2 टॅनिंग नंबर अशा प्रकारे तुमच्याकडे 7-8 ढोरं असतील त्यांचा नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. खाली आल्यानंतर तुमचं इथं पूर्ण नाव टाकायचं आहे, इथं गावाचं नाव, इथं तालुक्याचं नाव, इथं जिल्ह्याचं नाव आणि इथं पशुवैद्यकीय दवाखान्याचा जो असेल तो सही शिक्का इथं करणार आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला हे महत्त्वाचं मित्रांनो, GPS कॅमेऱ्यातला जो फोटो घेतलेला असेल त्याची प्रिंट काढा आणि ती इथं तुम्ही चिपकवायची आहे. ग्रामपंचायतीचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव इथं टाकायचं आहे. सर्व काही माहिती व्यवस्थित भरा, अचूक माहिती भरा. तुम्हाला जसं बोललो मी रहिवासी दाखला लागणार आहे, स्वयंघोषणापत्र हे आहे, इथं नाव टाकायचं आहे तुमचं, इथं तुमचं वडिलांचं नाव, इथं तुमचं आधार कार्ड क्रमांक, तुमचा व्यवसाय राहणार, जिल्हा, तालुका हे पूर्ण भरून घ्यायचं. खाली आल्यानंतर तुमची सही घ्यायची आहे आणि तुमचं नाव इथं टाकायचं आहे. ठिकाण म्हणजे तुमच्या गावाचं नाव टाकून द्यायचं आहे ज्या ठिकाणी तुम्ही राहतात ते. खाली आल्यानंतर या फॉर्मची तुम्हाला भरणं आवश्यकता नाही, याला तुम्ही असंही सोडू शकता. पंचनामा मित्रांनो, हा पंचनामा ग्रामपंचायत करणार आहे, या तुम्हाला काही आवश्यकता नाही करायची किंवा जो इंजिनियर नमूद केलेला आहे तो नमूद करणार आहे. हे हमीपत्र आहे की मी मला मिळालेलं मी पात्र आहे किंवा मी कुठल्याही प्रकारे जर गैरवर्तणूक केली तर मला दंडासह कारवाईस पात्र राहणार आहे मी. अशा प्रकारे हा फॉर्म आहे मित्रांनो, हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. हा फॉर्म मी लिंक देतो डिस्क्रिप्शनमध्ये आणि सोबतच तुम्हाला सरकारी योजना अंतर्गत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन सरकारी योजना चॅनलवरती येत असतात. टेलिग्रामला जॉईन करा, टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.